नमस्कार मित्रांनो, Govind kale production मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नव्या ब्लॉगमध्ये तुम्हाला घेऊन आलो आहो. लवकरच यूट्यूब चॅनलवर किंवा सेन्सर बोर्डावर ज्या शॉर्ट फिल्म, वेब सिरीज असतात त्या प्रदर्शित करण्यासाठी आम्हाला लागणारे साहित्य पुणे या ठिकाणी भेटणार होते. तर पुणे येथे गेला असतात तर आमच्या महेशदादाचे मित्र एक प्रसिद्ध DOP आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली व बऱ्याच काही गोष्टी महेशदादाला माहीत होत्या, त्या आम्ही कॅमेरा घेण्यासाठी गेलेले असताना तेथे आम्ही स्पॉटलाईट खूप चेक करून घेतल्या. मित्रांनो, प्रत्येक गोष्ट आम्ही परत परत चेक करून घेतली काळजीपूर्वक, जेणेकरून आपल्याला येणाऱ्या काळात त्याचा चांगला फायदा मिळावा यासाठी आम्ही परत परत तुम्हाला सांगतो. खूप काही पुणे सिटी फिरलो, तुम्ही पाहतच राहा, पुढे खूप काही आहे बघण्यासारखं. नक्की माझा ब्लॉग बघत राहा. आणि हे स्पॉटलाईटचे थोडंसं लाईटिंग चेक करत असताना आमचे दोन मित्र म्हणजे ओम सानप आणि त्यांचा मित्र हे तिथं दाखवणारे एक सेल्समॅन होते आणि महेशदादा त्यांचे मित्र आणि हरिओम दादा, आम्ही तिघे खूप काळजीपूर्वक सगळ्या गोष्टी घेत होतो.
हे बघा, माणूस कंटाळून गेला बसून बसून.
महेश दादा काय बघा, आमदार खासदार ओके. काय उभं माझ्या मी अजून जातीवाद कुठे केला नाही. तर मित्रांनो, आम्ही 6 जण आणि 6 मध्ये 8 कॉफी
आणि हॉट कॉफी.
साखर टाकली तरी कडू तर लागायची.
गोडच लागला नाही.
कशी लागायची सर कॉफी करत जागा?
चांगली आहे.
त्यांना काय त्यांना
बहुतेक मला वाटतं साखरेमध्ये पाणी टाकलं नाही.
तुझं स्वतःच घेणार आहे, कशाला पाहिजे?
आणि तुम्ही बघा ना मग जरा ते कॉफी पिली का सर तुम्ही?
उसाला पाणी घातलं नाही की हो.
सर अजून एक पुढे टाकतो.
आम्ही 6 जण आहोत आणि 6 जणांमध्ये त्यांनी 8 कॉफी दिलेले आहेत. 8 कॉफीमध्ये हे दोघं जण कॉफी पित नाहीये. एक जणाला आम्ही बळजबरी कॉफी दिली आहे, दुसऱ्या माणसाला 3 कॉफी एक्स्ट्रा आमच्याकडे शिल्लक आहे. आम्ही परत परत पिणार आहोत.
6 पुड्या टाकल्यात, 6 पुड्या टाकल्यात तरी
तरी गोड लागला नाही.
सगळे सॅचेट, सगळे शुगर सॅचेट सगळे संपलेले आहेत.
तोंडाला मुंग्या लागतात थोड्या.
जास्त डोकं दुखायला गेले.
तोंडाला चव आहे फक्त.
तेथील सेल्समॅन आम्हाला चांगल्या प्रकारे सर्व काही माहिती देत असताना स्पॉटलाईटची लाईट चेक करत असताना सांगत होते. तो क्षण आपण पाहतच आहात, किती खूप छान अशा प्रकारे त्या स्पॉटलाईटचा उजाड पडत होता आणि त्याचा प्रकाश बी खूप छान होता. आपण पाहतच आहात, नक्की शेवटपासून बघत राहा माझा ब्लॉग. कुंभारवेस येथे आलेलो आहोत.
नमस्कार मित्रांनो.
महेश दादा, कसं वाटतंय तुम्हाला आज पुण्या येथे येऊन?
मला मला एकदम छान वाटतंय पुणे येऊन. खूप वर्षांनी मी जवळपास 6 वर्षानंतर पुण्याला आलो. 6 वर्षाच्या आधी मी विदर्भामध्ये होतो आणि आत्ता पुण्यामध्ये आलो. आज माझा हा पहिला दिवस आहे पुण्यामध्ये.
तर मित्रांनो, पुणे म्हणजे काय उणे. पुणे येथे शहरामध्ये असलेले हे वृक्ष लोकांना आकर्षित करते आणि पुणे येथे मल्हारराव होळकर यांची अश्वारूढ अशी एक मूर्ती आहे शनिवारवाडा येथे. तर आपण नक्की एक वेळ पुणे येथे या आणि या निसर्गरम्य वातावरणात, या पुणे औद्योगिक आहे पण येथे वृक्षांची तोड होत नाही मित्रांनो. खूप प्रमाणात पाऊसही तसाच आहे. पुणे म्हणजे काय उणे. तर आपण पाहतच आहात, छत्रपती शिवाजी महाराज रस्त्याने आपण जात आहोत आणि आपल्याला दिसत असलेलं जे मंदिर आहे ते श्रीमंत दगडूशेठ हलवाई या प्रसिद्ध असे पुणे येथील गणपतीचे मंदिर आहे. तर मित्रांनो, आता मी तुम्हाला गणपतीचे म्हणजे गणेशजीचे दर्शन मी घडवणार आहे. तर आपण पाहतच आहात दगडूशेठ हलवाई मंदिर. खूप छान असं हे दृश्य आहे. तर आपण पाहत आहात दगडूशेठ, श्रीमंत दगडूशेठ गणेश मूर्ती. हे आहे मित्रांनो सदाशिव पेठ, पुणे येथील प्रसिद्ध सदाशिव पेठ. येथे स्वस्त दरात तुम्हाला ज्वेलरी, कपडे, लत्ते, बॅग, भरपूर अशा अनेक प्रकारच्या वस्तू मिळतात. तर मित्रांनो, पुणे येथे बाजूलाच असलेले महावीर स्टोअर्स, म्हणजे महावीर स्टोअर्स हे काही स्टोअर्स नाही, तर येथे फक्त कॅमेऱ्याच्या वस्तू मिळतात. या कॅमेऱ्याच्या वस्तू तुम्हाला अल्पशा दरात मिळतात, माफक दरात मिळतात. या दुकानामध्ये तुम्हाला lens, battery, tripod, camera, spotlight तुम्हाला दिसतच आहेत. असे अनेक प्रकारच्या लेन्स आपण पाहत आहात. खूप कमी दरात मिळतात आणि योग्य त्या भावात मिळतात. खूप छान असं दुकान आहे हे पुणे येथे. तर नक्की आपण पुणे येथे गेल्यावर कॅमेऱ्याच्या वस्तू विकत घेऊ शकतात. तर आपण पाहतच आहात मित्रांनो, तर पुणे येथे गेल्याच्या नंतर तुम्ही एक वेळ या ठिकाणी या.
पत्ता बताए.
हे दगडूशेठ मंदिरचे पुढे आहे, दत्त मंदिरचे समोर आहे, महावीर स्टोर, 242, बुधवार पेठ, पुणे.
तर मित्रांनो, आम्हाला फोन आलता की तुमची कॅमेरा सेटअप रेडी झालेला आहे, तुम्ही आता ते घेऊन जाऊ शकतात. पण महेश दादा कन्व्हिन्स होते की आपण चेक करून सगळे सामान घेऊन जायचे. मित्रांनो, कसं असतंय, कुठलीही वस्तू आपण घेतली तर ती पाहूनच त्या दुकानातून व्हिजिट करा. आणि थकून हारून आल्याच्या नंतर आम्ही आलो, सगळ्या वस्तू, lens, tripod, battery, camera, bag, सगळ्या गोष्टी आम्ही तिथून घेतल्या. आणि वेळ आलेली आहे ती आता आम्हाला ते कॅमेरा उघडण्याची. तर आम्ही तो कॅमेरा पाहणारच आहोत. मी तर खूप उत्सुक होतो की कधी महेश दादा कॅमेरा बाहेर काढतात आणि ते आम्हाला दाखवतात, कारण एक पाऊल त्या स्वप्नाकडे आम्ही वाटचाल करीत आहोत. तर खूप असे आमच्यासोबत जोडलेले मित्र कंपनी जी आहे, आमची टीम आहे, त्यांच्यासाठी हा विशेष ब्लॉग आहे की आम्ही काय काय खरेदी केले आणि काय काय नाही हे दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. यामध्ये आम्ही आमच्या स्वप्नाकडं एक झेप घेत आहोत. तर खूप छान वाटलं आम्हाला कॅमेरा पाहून, आनंदित झालोत मित्रांनो. तर नक्की बघत राहा माझा पुढचा ब्लॉग.
वडापाव पार्टी.
वरून तर माणूस करतच राहत नाही.
कोण आहे, कोण आहे, कोण आहे?
मी आहे.
मी बी आहे.
वडापाव खायला नक्की या.
नाही नाही, सगळ्यांनी खाली, मी खाल्ला नाही बरं का वडापाव.
उपास आहे हरिओम दादाला तो सोमवारचा. त्यांनी एक ताक आहे, ताक कमीत कमी 5 गिलास पेलेत, भूक कशी लागल.
उपास असल्यामुळे किती फरक आहे.
सर, का जेवण केलं नाही?
रात्रीचे 1 वाजून 1 मिनिट झालेला आहे आणि तिघजण चिकन थाळी खात आहेत, मच्छी थाळी खात आहेत. सोमवार संपला आणि मंगळवार सुरू झाला. मंगळवार सुरू झाला म्हणून तिघांनी रात्रीचे 1 वाजता जेवायला चालू केलं आणि ते पण चिकन. <laughs> मी काहीच नाही खात आहे.
सोमवार संपले खाल्ला आम्ही, सोमवार संपला.
काय वाटतंय, कशी थाळी?
12 वाजून खाल्लंच नाही आम्ही, 12 वाजून येईन पुन्हा खाल्ले आम्ही.
थाळी एक नंबर आहे.
तर मित्रांनो, खूप छान जेवण आहे. नगर शिक्रापूर पुणे हायवे, या हायवेवर हे हॉटेल आहे. हॉटेलचं नाव काय?
Sachin veg and non veg.
Sachin veg and non veg या हॉटेलवर नक्की जेवायला या. आपण पाहू शकता, दादा रात्रीचे 2 वाजले आणि दादा पहा काय खाताय.
पान खातायत. शिक्रापूर नगर पुणे हायवे
पूर्ण सुपा.
सुपा आणि विशेष म्हणजे लंके साहेबाच्या गावाशेजारचे
हिरा मोती पान सेंटर.
हिरा मोती पान सेंटर सुपा.
सुपा.
या ठिकाणी कसल्याही प्रकारचे तुम्हाला पान मिळेल आणि पानाची व्हरायटीज बघा तुम्ही, एक नंबर पान.
थोडं
हा?
कसं आहे? एक पार्सल घ्या.
कसं आहे पान, कसं आहे? मुझे तो बहुत भारी लगा है.
टेस्ट के लिए वजन से भारी लगा है.
आप जरूर यहाँ आइए. ये यहाँ
हिरा मोती पान.
हीरा मोती पान सेंटर में हर नमूने का आपको पान मिलेगा. ऊपर देखिए, ये इधर हुक्का भी है और जबरदस्त क्वालिटी है. जरूर आना, नगर पुणे हाईवे पे सुप्पा, जरूर आना दोस्तों. जय साईराम. आबा बाबा, काय मुसळधार पाऊस होता. रातभर आम्ही असेच परेशान आहोत. गाडीची स्पीड आमची 30 होती मित्रांनो. पुण्याहून आम्हाला आमच्या बीडला यायला म्हणजे 250 300 किलोमीटर यायला आम्हाला 8 घंटे लागले मित्रांनो, 8 घंटे. खूप असा पाऊस होता, त्या पावसामध्ये थकून गेलतो.
जय श्रीराम.
तर आपण पाहू शकता,
राम राम.
हे असे झोपलेले आहेत. हे आमचे अरे हे बी झोपलेले आहेत. तो बहुत ही लोग सो रहे हैं. बारिश के कारण जगह जगह रुकना पड़ रहा है.
आज लय रोमॅन्टिक बाबा वातावरण आहे रे वा. या.
पावसामुळं कुठेही थांबण्यात आलेला आहे. आणि हे माणूस तर कुठेही 5-5 मिनिटाला गाडी थांबवले. लघवी आली थांबवा, लघवी आली थांबवा, लघवी आली थांबवा.
नाही नाही, लगे आली. शुगर वगैरे काय नाही बरं का आपल्याला. अशीच लगी पावसामुळे हो.
आणि आम्ही चहा पिण्यासाठी गाडी थांबवा. अजून कोणाचं काही कमी?
म्हातारे माणसं झाली तो, नाही ते गेले होते.
तर नमस्कार मित्रांनो, रात्रीच्या झोपेमुळं आमचा ओम दादा काही खाऊ शकला नाही. आता खारीचा पुडा मागवला आहे आणि खूपच खार आहे.
20 20.
महेश दादा, त्यांच्याबद्दल काही वक्तव्य बोलाव.
दोन शब्द बोला.
रात्री मी जागलो असतो, तुम्ही जागला नसता, तरी मी झोपलो.
आणि आमचे हरिओम दादा.
त्याने सगळ्या झोपी घातला असतो पुन्हा.
आपले मनोगत व्यक्त करा.
दोन शब्द बरं का.
मला गरम गरम चहा प्यायचा पाहिजे, त्याच्यानंतर मी माझं मनोगत व्यक्त करेन.
झाले आमचे दोन मनोगत व्यक्त. आधी चहा आणि मग पुन्हा मनोगत.
ब्लॉग पहा.
आणि मग आमचा ब्लॉग पहा. आणि हे पहा चहावाले मामा.
बंद करून टाकतो म्हणतात.
मोरया. आणि बिना चहाची ठोस चहा, काय म्हणतात, खारीची खायला चालू आहे.
बिलकुल.
पुढं लय लांब जावं.
म्हणून दादा, काही विषय आहे का?
विषय काहीच नाही.
चहा आलेला आहे, घ्या दादा, आता चहा प्या आणि तुमचे दोन मनोगत व्यक्त करा. नाही, आधी तुम्ही. ओ my God, अद्रकचा चहा आहे आणि चहाचा घोट घेतल्यावर काहीतरी बोलतील ते.
चहाचा घोट त्याला बोलतील.
अख्खा चहा पिऊ द्या मला.
चहा पिऊ द्या, मग बोलतील.
रात्रभर पोटात काही नाहीये, आता एवढं पितो.
दोघंच उपाशी आहे.
मी कुठं काय खाल्लं?
लोक
खाल्लं नाही ना.
चहा पित पित झालं मी अहो. दोन तीन चहा पिले पण.
थोडा सुद्धा फुटणं एवढी ताकद नाही राहिली अंगात, आता काय करावा?
ताकद आहे बाबाजी का तुम्हाला?
गाणं.
फक्त टाइम आहे, ताकद गावते.
प्रेमावर वर लगा.
तेच गाणं ऐकलं ना रात्री ते काय
दोनदा लावलं तर पण आम्ही नेटवर गेलो म्हणून झोप लागली, ते रेंज गेल्यामुळं, नाही तर मजा येऊ लागली गाणे.
तर खारीचा पुडा फुटलेला आहे आणि
त्या खारीचा वाटा पुन्हा मला.
खारीचा वाटा कोणा कोणाला?
कुणीच खाऊ नका, कारण मलाच खाऊ वाटत नाही.
ठीक आहे, ठीक आहे.